तुम्ही मित्र बदलू शकता, शेजारी नाही, असं विधान भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी केलं होतं आणि असंच काहीसं भारतासोबत घडलेलं आहे. जिओ पॉलिटिक्समध्ये पूर्णपणे बदल झालेला दिसतोय. खास करून आशियात सत्ता पलटामुळे भारताच्या आजूबाजूचे देश पूर्णपणे भारतविरोधी झाल्याचे दिसून येत आहेत आणि याचा मास्टर माइंड चीन तर नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय. विषय का झालाय आपण पाहूया. भारताचे जितके शेजारील देश आहेत त्यात एकही असा देश नाही जिथं राजकीय स्थिरता प्राप्त झाली. भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हापासूनच भारत पाकिस्तान हे कायम विरोधात राहिले. त्यानंतर बांगलादेशचे आपल्यासोबत चांगले संबंध होते, पण गेल्या काही आठवड्यापूर्वी जे बांगलादेशमध्ये घडलं त्यानंतर तिथे जी सत्ता स्थापन होणार आहे ती भारत विरोधी असणार आहे. शेख हसीना जेव्हा पंतप्रधान होत्या तेव्हा त्यांचे भारताशी संबंध चांगले होते आणि सध्या ते भारतामध्येच आश्रय घेत आहेत. पण आता बांगलादेशमध्ये जे सरकार येणार आहे ते भारत विरोधी असू शकते. खलिदा जिया यांची बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि जमात ए इस्लाम यांचे सरकार बनू शकते. हे दोन्हीही इस्लामिक कट्टरपंथीकडे झुकलेले आहेत. BNP पक्ष भारतापेक्षा पाकिस्तानच्या जवळचे आहेत. त्यातून चीनला फायदा आहे, कारण पाकिस्तान चीनचा चांगला मित्र आहे. इतकेच नाही तर हसीना यांचे सरकार दहशतवादावर संवेदनशील होते. भारताविरोधी दहशतवादी कारवायांना त्यांनी लगाम घातला होता. आता बांगलादेशातून घुसखोरीचं प्रमाण वाढण्याची शक्यता दिसत आहे. शेख हसीना सत्तेत नसल्याने भारताच्या अडचणी वाढल्यात. शेख हसीना या भारताच्या निकटवर्तीय मानल्या जायच्या. त्यांचे सत्तेत राहणे भारतासाठी फायदेशीर होते. काही महिन्यापूर्वी शेख हसीना चीन दौऱ्यावर गेल्या होत्या, परंतु तो दौरा अर्धवट सोडून त्या पुन्हा परतल्या. बांगलादेशात परतताच शेख हसीना यांनी मोठी घोषणा केली. बांगलादेशातील तिस्ता प्रोजेक्ट त्यात भारत आणि चीन दोघांनी गुंतवणुकीबाबत रस दाखवला, परंतु भारताने हे पूर्ण करावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. श्रीलंका दीर्घकाळापासून अस्थिरतेत आहे, त्यामागे चीनचा हात आहे हे तुम्हाला माहीतच असेल. पाकिस्तान हा स्वातंत्र्यापासूनच भारताला शत्रू मानतो. म्यानमारमध्ये कित्येक वर्ष लष्करी राजवट आहे. मालदीवमध्ये मागील वर्षी मोहम्मद मुइज्जू राष्ट्रपती बनलेत, जे की चीनचे समर्थक आहेत. नेपाळमध्ये मागील महिन्यातच चीन समर्थक KP Sharma Oli पंतप्रधान बनलेत. भूतान वगळता सध्या सर्व शेजारी राष्ट्रांमध्ये अशी सरकार आहे ज्यांची भूमिका भारताविरोधी मानली जाते आणि आता भूतानच्या चारी बाजूने सुद्धा चीन कब्जा करत चाललंय. मग एवढं सगळं कटकारस्थान होत आहे तर मग भारत शांत बसला असं वाटत असेल तर नाही. भारताने काय केलंय तर आपल्या शेजारील राष्ट्रांना सोबत घेणे आणि चीनला दूर ठेवणे यासाठी भारत शेजारील राष्ट्रांना खूप मदत करतोय. भारताने 2024-25 बजेटमध्ये भारताशेजारील 7 राष्ट्रांना मदतीसाठी जवळपास 4,500 कोटी निधी दिलाय. पाकिस्तान सोडला तर भारताने सर्व शेजारील राष्ट्रांना मागील काही वर्षात हजारो कोटी खर्च दिलाय. तसेच दक्षिण आशियात चीन आणि भारत यांच्यात युद्धाचं मैदान तयार होतंय. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या माध्यमातून चीन सर्व दक्षिण आशियातील देशांपर्यंत पोहोचलाय. असं करून चीनला भारताला चारी बाजूने कोंडीत पकडायचंय. यावेळी देशांमधील चीनचा प्रभाव कमी करण्यासाठी भारताला आर्थिक मदत देणे गरजेचं आहे. या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.